वर्षा चालती का मग?
चष्मा कुठे मग?
वर्षा चालती? चाल ना. बर चाल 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 चाल
चाल चाल.
बोर
चाला मग बाई.
बोर आहे ते दोन बोर सापडले.
नुसतं चालणार ना, मी पुढे उरायला तो मागे. मी आता कामाला चाललो नाही ना. त्यावर फोटो काढतो.
ताजं पिल्लू आहे.
हा, ती छोटे दोन वरती आहे, तीन आहे.
काय करावं बाई,
घरीच आता ते कुठं पण.
म्हणजे उडतात आणि कुठून घरी येतात.
हा, त्या दिवशी आमच्या वावरातून सोडले होते, घरी आले.
हे त्याचं पिल्लू आहे का?
हा,
अरे पण ते पांढरे, हे पिल्लू जरसं हे झालं.
आता ते पिल्ले आहे ना ते
हं.
धरू धरायचं का?
नाही धरू नको, राहू दे, नको कशाला, चाल.
ते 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 तो आणि आता पोरांकडे बोलवलं. कोणत्या?
आणि मग तू जास्त केल्यावर विकणारी आहे ना, त्याच्यावर लय घाण राहते रे. कालचा व्हिडिओ ज्यांनी पाहिला नसेल त्यांच्यासाठी मी अगोदर गेले होते सासरी आणि सासरवरून जायचं होतं माहेरी. शेतामध्ये गव्हाच्या ओंब्या हरभरा खाण्यामध्येच इतका वेळ गेला की आता जवळपास साडेपाच वाजलेले आहे. शेतातले जे गुरंढोरं आहे ते घरी यायची वेळ झाली आणि आम्ही आता निघालो. सा माझं माहेर काही जास्त लांब नाही आहे, सासरवरून अगदी जवळ आहे, दहा मिनटंही लागत नाही. आणि इकडे गावातच पुलाचं काम चालू होतं आणि रिची आपला येणारे जाणारे ते म्हणजे रात्र झाली की त्याला करमत नाही गाडीमध्ये, आणि दिवसा अशा रस्त्याने जाणारे काही माणसं दिसतात, तर काही कुत्रे दिसतात, काही म्हशी गाई दिसतात, तर त्याला खूप म्हणजे मजा वाटते त्याला. आणि इकडे हे म्हशी आणि गाई त्यांचे पिल्लं हे चालले होते घरी. आणि रिची प्रत्येकजण गेला की बरोबर असं बरोबर मान वळून मान वळून, आणि जा जे गाव आलेलं असलं की लहान मुलं किंवा असे रोडवर उभे असणारे सर्वच्या सर्वच रिचीकडेच पाहतात. तर त्याला ते आणखीनच थोडंसं असं हे वाटतं की एक हे असतं ना की मी म्हणून आहे, त्यातला प्रकार त्याचा दिसतो की कोणा जर त्याच्याकडे पाहायला लागलं की तो आणखीन थोडासा याच्यामध्ये येतो. तर जास्त काही वेळ लागला नाही आम्हाला, एक दहा मिनटामध्येच आम्ही माझ्या माहेरी पोचलो होतो. तर तोपर्यंत अंधार पण पडायला सुरुवात झाली होती. आणि कालच्या व्हिडिओमध्ये काही कमेंट आले की ताई तुमचं सासर माहेरचं नाव काय आहे, तर माझं सासर येतं चिखली तालुक्यामध्ये आणि माहेर येतं मेहकर तालुक्यामध्ये, पण अगदी जवळजवळ आहे. मेहकर तालुक्याची बाँड्री आणि चिखली तालुक्याची बाँड्री, तर त्याच्यामुळे ते जवळ आहे. आणि ऊन बरोबर असा तिरपं येत होता. यांनी फोन केलेला होता माझ्या ताईला, ती तिच्या कामामध्ये होती काहीतरी आणि बोलणं चालू होतं.
आणि तालुक्याचंच नाव याच्यासाठी सांगते मी की असं गावाचं नाव सांगितलं, गाव आहेत खेडे, आणि खेड्याचं नाव सांगितल्यावर कोणालाही समजणार नाही नेमकं काय आहे तर. आणि खेडे जर म्हणाल तर खूप पण छोटे नाही, अगदी बरं म्हणजे असे प्रमाणात आहे. सर्व जे स सुविधा आहेत त्या गावामध्ये आहेत. आणि इकडे आल्यानंतर बराच वेळ बसलो आम्ही, गप्पा वगैरे झाल्या. आणि त्याच्यानंतर ताईला थोडंसं काम आलेलं होतं गावामध्ये, त्याच्यामुळे ती गेली बाहेर आणि मी करत आहे इथे रव्याची खीर. रव्याची खीर आणि पुऱ्या करायच्या होत्या. श्रेयाने काजू बदाम जे काही आहे ते थोडंसं मिक्स करून दिलं आणि त्याच्यानंतर दूध आणलेलं होतं. डेअरीच आहे मोठी, म्हणजे गाव मोठं आहे, फक्त खेडा आहे. जो अगदी छोट्या खेड्यातला प्रकार आहे त्या प्रकारातला नाही आहे. सासरही मोठंच आहे माझं आणि माहेर पण मोठंच आहे. तर खीर जी रव्याची करते मी नेहमी त्याच पद्धतीने खीरपुरी करायची होती. पुरीची कणिक मळली मी आणि आईबाबा इकडे बसलेले होते. श्रेया पुऱ्या करून राहिली आणि मी जेवण करून राहिले. पुरी खीर. इकडे हे जेवण चालू आहे. इकडे बाबा बसलेले.
ते पोळी पाहिजेत का मग?
तीन पोळी घेतली, ते तेलकट नको म्हणते. नटणीवरच नटणी घालते ना, याशी नथ आहे नुसतंच असं हे आहे याला. थांब ग दोन मिनटं थांब, पाहू दे ना. चांगली दिसते पण वृत्ती तुला पाहू आपण आता.
गोड आहे काय कारण त्याला गोड.
हम्म जाडा केला ताईचं आता आणलेलं ते आता
तू उचलली का?
आणखी पुढचं एकदा आणला होता पायटो तू गेला मग
ते उचलली का?
माझ्या आणलं.
कोणता भाऊ तू उचलला पायटो.
काय म्हणते?
हे फोटो ए पडून ते.
भेटायला नाही आली तुम्हाला?
तिला पडू देईन का त्यो, तिला पडू देईन का त्यो?
हा.
याचं पाणी कोणतं आहे?
त्या बकेटीत पाणी पितो ते.
उचलून घेतो मी.
चाल रे तो.
अरे मग तू उचलून घेतो ना.
हा मला नको माय गाठी
कोणाला?
कोणाला लागली तुला? असं अशी कशी चाळीस किलोची तर नाही ते.
आता नाही.
लय खराब झालं.
गुलाबीवाली बकेट. जाय रे, जाय ना स्वरूप आला ना, सकाळपासून स्वरूपची वाट पाहिणं सुरू आहे.
पाय सुजला काय का मग?
हा हो, पाय सुजीलच आहे.
पाय सुजला
काय केलं मग?
कवा सुजला?
आईची तब्येत आता पूर्णपणे बरी होत आलेली आहे, अगदी थोडंसंच काहीतरी राहिलेलं आहे. तर दादाने तिला बेसन करायला लावलं, कारण डॉक्टरांनी ते मालिश वगैरे तर काही सांगितलेली नाही, फक्त एक छोटासा व्यायाम आहे आणि तो हात असाच चालू ठेवायचा सांगितला. पायावर तिच्या काही परिणाम नाही झालेला, फक्त पायावर थोडीशी सूज आहे. आणि जो उजवा हात आहे, उजवा हात पण आता पूर्णपणे जवळपास एक थोडासाच राहिलेला आहे, हाताने पकडता वगैरे येतं सर्व. आणि त्याने तिळाचे लाडू करायचे सांगितले होते ताईने, ते केले. आणि बेसन चालू आहे ते आईच्या हातचं, आईच्या हातचं बेसन खूप चांगलं लागतं. तर उजव्या हातानं उजव्या हातानंच करायला लावलं त्याने, या हाताचाच वापर करायचा असं चालू होतं. आणि ती आणि माझे बाबा दोघंही त्याचं जास्त ऐकतात, त्यानं जसं म्हटलं तसं त्यांना ते करतात बरोबर. तर आम्ही अगोदर म्हटलं होतं तिला की थोडंसं असं फरशीवर गोल हात फिरवायचा, याच्यावर असं करायचं, पण आमचं नाही ऐकत. आणि दादाने जर एखादी गोष्ट सांगितली की ते करतातच ते. तर त्याने बेसन सांगितलं आणि ती अगोदर नाही हो नाही हो, मला पकडता येईन की नाही पकडता येईन की नाही, पण केलं. उजवा हात अगदी थोडासाच राहिलेला आहे आता, चमचा पकडता येतो, पण असं एक पाच एक मिनटं झाले की थोडंसं त्याला अशी वस्तू त्याच्या हातातून हातातून ती निसटते अशी. तर एक आता वयही भरपूर आहे, त्याच्यामुळे डॉक्टरांचं म्हणणं आहे थोडा वेळ लागेल. पण आता त्या हातानेच वापर केला आणि बेसन केलं. आणि काही एक दोन ताईच्या कमेंटसुद्धा आल्या होत्या की ताई या पद्धतीचा डॉक्टर आहे किंवा या पद्धतीची औषधी आहे, पण हे जे डॉक्टर आहेत यांचीच औषधी तिला लागू झाली चांगली आणि चांगला फरक पडलेला आहे. अगदी आता एक दीड महिनाच झाला पण चांगल्या प चांगला फरक पडला. तर त्याच्यामुळे औषधी बदलायला नाही चालणार, तर त्यासाठी जी चालू आहे औषधी तीच चालू राहायची. आणि इकडे तिच्या केसामध्ये थोडासा असा कोंडा झालेला होता, तर ते खरडून दे म्हणे, ते खरडणं चालू होतं इकडे. आणि बाहेर अंगणामध्ये ऊन आहे. आणि त्याच्यानंतर इकडे बाबा बसलेले होते, तेजस बसलेला होता. तेजस आला, आईच्या भेटीसाठीच आला तो, आणि लगेच गेले ते, जास्त वेळ नाही थांबला. त्याला पण थोडीशी खरेदी वगैरे करायची होती आणि परत दुसरीकडे शिकायला आहे तो पण. तर तो आला होता, स्वरूप आला होता आणि जेवणं वगैरे केले त्यांनी, लगेच गेले, जास्त वेळ नव्हते थांबले. आणि बाबांना हा चष्मा जो घातलेला आहे तो मला खूप आवडतो बाबांचा, त्याच्यामुळे प्रत्येक वेळी इथे चालू होते त्याच गप्पा चालू होत्या इकडे.
कधी येशील मग?
कधी येऊ?
चाल.
बाबा येतेस का उन्हाळा लागला की जरा.
अण्णा चला म्हटलं, लवकर आता उन्हाळा.
नाही, ते काय नाही करत ते.
काय नाही करत ते.
चाल.
आता मग ते कशाची आली असते पण हे चालू होतं. आई नाही करत ना ते मागून घेऊन जास्त जा.
ते चाललं गावाला.
हा, ते सोडून भीतीच्या मागं. ते भीतीच्या मागं ते सोडून.
ते ऐकत नाही. चाल चाल.
चाल बरं. बाबा गेले काय पुढे? गेले काय का मग तिकडे? बसा मग आता, बसा बाई.
हा, चला.
बाय.
आणि आता दोन चार दिवस जाऊ नका. काय गाडीवर नाही जायचं आपल्याला.
त्याच्यावर नाही जायचं.
येईल वाटतंय की.
आपली गाडी तिकडे. ती गाडी तिकडे आहे ना.
काय बाई पण.
चल इकडे.